श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूज चॅनल आपण पाहत आहात. श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या. सोलापुरात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने अतुल खुपसे पाटील यांचा निषेध तर संजय माळी विरोधात आंदोलन करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात सार्वजनिक बांधकाम कर्मचारी उपस्थित होते.
65 एकरवरती आम्ही 10 दिवसामध्ये चॅलेंजिंग काम केलं होतं. त्यावेळेला कुठल्याही पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्याचा सत्कार, ही गोष्ट मला खटकली. मी त्यावेळेला सगळ्या अधिकाऱ्यांना बोललो की तुमचं ज्यावेळेला तुम्ही असेसमेंट लिहिता, अॅन्युअल असेसमेंट लिहितो, अॅन्युअल असेसमेंटमध्ये ही कामं प्रामुख्याने लिहिली पाहिजे आणि आमच्या अधिकाऱ्यांनी तिची लिहिले पाहिजे आणि ते आम्ही वर्तमानपत्रात देऊन जर आम्ही कळवलं तर लोकांपर्यंत तो मेसेज जाणार. साहेब, आमच्याकडे कामं करताना टेंडर आहे, टेंडरमध्ये कंडिशन्स आहेत, कामामध्ये जर काही काम बिघडलं म्हणून कोणीतरी उठायचं आणि सांगायचं, अरे ते काम जरी बिघडलं तरी दुरुस्त करायचे अधिकार मला त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगावं लागणार आहे. कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं करतो असं नाही नसतात. बदनाम कोण होत आहे? डिपार्टमेंट होत आहे. व्यवस्था नाही. आपण केलेलं काम लोकांपुढे नेत नाही म्हणून आम्ही मागं पडतो. आणि दुसरं, आम्ही ज्या वेळेला मंथली मिटिंग घेतो, बसतो, करतो, त्यावेळेला तुमच्या मिटिंगच्या चर्चेच्या अगोदर एक 5 मिनिटं जे काही चालतंय, आम्हाला जो त्रास होतो त्या त्रासाबद्दल आम्ही जर का बोललो तर मला वाटतं की बरेचसे प्रश्न तिथल्या तिथे सुटतात. आमच्यासारख्या लोकांना बोलवलं काय करायचं काय नाही ते ठरवता येतं आपल्याला. एक निश्चित आहे, आपल्याला वारंवार करणाऱ्या लोकांची यादी काढा, त्यांची माहिती काढा, त्याच्या सगळ्याच आपण रेकॉर्ड तयार करू आणि पोलीस आयुक्तांना जिल्हाधिकारी साहेबांना देऊ. पण त्यांचंही म्हणणं तेच होतं की अशा प्रवृत्तीच्या विरोधात तुम्ही जर का तक्रार अर्ज दिला तर आम्ही आमच्या अशा प्रकाराला आळा घालण्यासाठी आम्ही नेहमी तुम्हाला सहकार्य करू. त्यामुळं आज आपल्या लोकांमध्ये ते धाडस एकटा आहे असं तुम्हाला वाटू नये म्हणून हे सगळं आपण या ठिकाणी निषेध सभा एकत्रित येण्याचं आपलं प्रयोजन आहे. सगळ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना मी धन्यवाद देतो. आमचे शंतनू म्हटले की 15 तारखेला झालं, 16 तारखेला काय झालं नाही, तर 3 दिवस सुट्टी असल्यामुळं हा निर्णय घ्यायला आपण त्या काळामध्ये ज्या दिवशी घडेल त्याच्या दुसऱ्या दिवशी ह्या डिपार्टमेंटला, ह्या डिव्हिजनला आपल्याला एकत्रित नस बोलावता येईल. की बाकीचे सगळे येतात आणि आल्यानंतर त्याच्यावरती रिॲक्शन होते, आपल्याला रिॲक्शन द्यायचे. त्यामुळं कोणी आपण सगळेजण सोबतीला आहोत, तणावात जगू नका. मी पर्टिक्युलरली त्यांना रिक्वेस्ट करेन की साहेब, आपले लोक दिवस रात्र आता जसं बजेट सेशन येतं त्यावेळेला आमच्याकडे मग फुरसत राहत नाही.